सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जन्मोत्सवाच्या अध्यक्षपदी युवा नेते योगेश लक्ष्मण गाडेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. समितीने दिनांक 4 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता माजी अध्यक्ष शिवाजी हंडोरे यांच्या अध्यक्षतेखाली घेतलेल्या सर्वपक्षीय बैठकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे स्वर्गीय माजी नगरसेविका सत्यभामा गाडेकर यांचे सुपुत्र योगेश गाडेकर यांची बिनविरोध निवड केली आहे. येणाऱ्या 19 फेब्रुवारी 2025 रोजी nashik रोड भागात ऐतिहासिक शिवजन्मोत्सवानिमित्त सर्वपक्षीय व सर्व क्षेत्रातील मान्यवर एकत्रित येऊन विविध सामाजिक कार्यक्रम व रक्तदानाचे आयोजन करण्यात येते. गेल्या 6 वर्षापासून सर्वपक्षीय व सर्वधर्मीय एकत्रित येऊन आदर्श असा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करतात. समितीच्या कार्याध्यक्षपदी सुनील सुरेश सोनवणे, उपाध्यक्ष राहुल रमेश लवटे, उपाध्यक्ष विशाल नंदू सातभाई, सरचिटणीस प्रशांत अशोक कळमकर, चिटणीस गोकुळ काशीनाथ नागरे, खजिनदार अभय नंदकुमार खालकर यांची जाहीर निवड करण्यात आली आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना समितीच्या वतीने फेटा व पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर nashik रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. ऐतिहासिक शिवजन्म उत्सव nashik road gel road या 2025 या उत्सव समितीच्या कार्यकारिणीची आज सर्वानुमते nashik रोडमध्ये निवड झाली आहे. मी या कार्यकारिणीमध्ये निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो व या ठिकाणी या कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी जी निवड होणार होती ते आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने होणार होती व त्याकरता आम्हाला आमच्या कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी जे इच्छुक होते सर्व माझे सहकारी तसेच माझ्या सर्व पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दत्तनाना गायकवाड, योगेश बापू घोलप तसेच या पूर्ण प्रक्रियेसाठी एकमताने निवड करण्यासाठी माझ्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, विभाग प्रमुख, माझे सर्व सहकारी आणि जे इच्छुक होते आमचं सर्वांचं एकमताने एक दिलाने ही निवड झाली. त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी अभिमान आहे की पक्षाच्या सर्व कार्यकारिणीने या ठिकाणी एकमताने अध्यक्षपदी म्हणून माझी निवड केली. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो व येत्या या उत्सव समितीच्या वतीने उत्सव समितीचे सर्व समन्वयक, सर्व सन्माननीय सभासद यांचंही मनापासून या ठिकाणी आभार मानेल व येत्या पूर्ण वर्षभरामध्ये ही शिवजयंती आम्ही अतिशय उत्साहात, वेगळी आणि थाटामाटाने माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकारिणीच्या पाठिंब्याने, सहकार्याने व त्यांच्या मार्गदर्शनाने समन्वयक समिती, आमचे शिवसेना शिवजयंतीचे सर्व समन्वयक समिती असेल त्यांचंही या ठिकाणी मी मनापासून आभार मानेल व त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करू अशी ग्वाही देतो. पुनश्च एकदा सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. सर्वांना या पुढच्या शिवजयंतीच्या सभासद होण्यासाठी मी जास्तीत जास्त शिवभक्तांना विनंती करेल की आपण आपला सभासद रूपी मदत आम्हाला या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी आपण करावी. आपला आशीर्वाद घेऊन आम्ही हे शिवकार्य पुढे नेण्याचा पूर्णपणे प्रामाणिकपणे प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.